दोन वर्षांचा संसार, नऊ महिन्यांचं बाळ आणि आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते राजेंद्र हगवणे यांच्या सुनबाई Vaishnavi Hagwane यांनी सोळा मे रोजी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. वैष्णवी यांचं लग्न राजेंद्र हगवणे यांचा मुलगा शशांक यांच्यासोबत दोन वर्षांपूर्वी झालं होतं. मागच्या वर्षी त्या आई झाल्या होत्या. त्यांना नऊ महिन्यांचं बाळ आहे. तरी देखील त्यांनी हा टोकाचा निर्णय का घेतला असेल असा प्रश्न अनेकांना पडला होता. त्यानंतर वैष्णवी यांच्या वडिलांनी केलेल्या आरोपांमुळे हे प्रकरण अजूनच चर्चेत आलं. म्हणूनच नेमकं हे प्रकरण काय आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. दोन हजार तेवीस मध्ये वैष्णवी यांचं लग्न राजेंद्र हगवणे यांचा मुलगा शशांक यांच्यासोबत झालं होतं. मागच्या वर्षी त्या आई झाल्या होत्या. त्यांना नऊ महिन्यांचं बाळ आहे. त्यांचं लव्ह मॅरेज झाल्याची माहिती आहे. यासंबंधी सांगण्यात आलेल्या माहितीनुसार राजेंद्र तुकाराम हगवणे यांनी मुलीच्या घरच्यांकडून एकावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी घेतली होती. एवढंच नाही तर सनीज वर्ल्ड या ठिकाणी लग्न करून देण्याच्या बोलीवर लग्नाला होकार दिला होता. त्यानुसार वैष्णवी यांच्या वडिलांनी सनीज वर्ल्ड या ठिकाणी वैष्णवी व शशांक यांचं अगदी थाटात लग्न लावून दिलं होतं. पण लग्नानंतर हळूहळू गोष्टी बदलल्या. ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये वैष्णवी गर्भवती होत्या, पण शशांकने ते बाळ त्याचे नाही असं म्हणत वैष्णवी यांच्या चारित्र्यावर संशय घेतला. यावेळी त्यांच्यावर शारीरिक अत्याचारही करण्यात आले होते. हुंडा आणि चारित्र्यावर संशय या सततच्या छळाला कंटाळून वैष्णवी माहेरी निघून आल्या. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये विष पिऊन त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता, पण तेव्हा त्या वाचल्या. नंतर त्या बऱ्या झाल्यानंतर हगवणे कुटुंबाने वैष्णवी यांना परत सासरी नेले होते. वैष्णवी सासरी परतल्यानंतर देखील गोष्टी बदलल्या नाहीत, त्यांचा छळ सुरूच होता. अशातच सोळा मे रोजी वैष्णवी आणि तिच्या पतीमध्ये झालेल्या भांडणानंतर वैष्णवी यांनी भुकुम येथील त्यांच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांच्या शरीरावर जखमांच्या खुणा देखील आढळल्याचं सांगण्यात येतंय. याबद्दल पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार Vaishnavi Hagwane यांनी शुक्रवारी घरात बेडरूमचा दरवाजा आतून बंद केला. काही वेळानंतर पती शशांक यांनी दरवाजा वाजवला, मात्र आतून कोणताही प्रतिसाद न आल्यानं त्यांनी तो दरवाजा तोडला. त्यावेळी वैष्णवी यांनी गळफास घेतल्याचं दिसून आलं. त्यानंतर तातडीने घरच्या मंडळींनी त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी वैष्णवी यांना मृत घोषित केलं होतं. वैष्णवी यांच्या वडिलांनी बावधन पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत वैष्णवी हिचे पती शशांक, सासू लता, सासरे राजेंद्र, ननंद करिश्मा व दीर सुशील हुंड्यासाठी मानसिक व शारीरिक छळ करत होते. शशांक वैष्णवी यांच्या चारित्र्यावर देखील संशय घेत होता, ज्यातून त्या दोघांमध्ये सतत भांडणं होत होती असे आरोप केले आहेत. तसेच एकावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी, सनीज वर्ल्ड या ठिकाणी लग्न असं सगळं कसपटे यांनी लग्नाच्या वेळेस वैष्णवीच्या सासरच्यांना दिलं होतं. तरीही सासरचे लोक वैष्णवी यांना हुंड्यासाठी त्रास देत होते. सासरच्या याच त्रासाला कंटाळून वैष्णवी यांनी याआधी देखील एकदा विष पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता, पण तेव्हा त्या वाचल्या होत्या अशी माहिती देखील दिली आहे. आनंद कसपटे यांनी दिलेल्या तक्रारीनंतर या प्रकरणी बावधन पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेच्या कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए, तीनशे सहा व चौतीस अंतर्गत आरोपींवर हुंड्यासाठी छळ करणे, मारहाण व आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर ही घटना उघड झाल्यानंतर राजकीय व सामाजिक वर्तुळात खळबळ उडाली आहे. दरम्यान पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.